मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गणित इयत्ता 5वी बेरीज व वजाबाकी आणि उदाहरण संग्रह 12. आत्ताच हे आपण बेरीज वजाबाकी वगैरे सर्व बघतोय, म्हणजेच आपण दहावीचा पाया पक्का करतोय, म्हणून तुम्ही नीट लक्ष देऊन सर्व माझे व्हिडिओ बघा आणि समजून घ्या, शिकण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण सुरुवात करू. उदाहरण संग्रह 12, त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिले, प्रथमेशला 27,450 रुपयांचा एक लॅपटॉप घ्यायचा आहे, बरोबर. त्याच्याजवळ किती 22,975 रुपये आहेत, तर लॅपटॉप घेण्यासाठी त्याला आणखी किती रक्कम लागेल, म्हणजेच आपल्याला काय करायचे, वजाबाकी करायचे. आता 27,450 रुपयाचा लॅपटॉप आहे आणि त्याच्याकडे सध्या पैसे किती आहेत, 22,975 आहेत, म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, वजाबाकी करावी लागेल, तेव्हा त्याला अजून किती रक्कम पाहिजे हे मिळणार आहे. तर आपण बघा, 27,450 ही कोणाची किंमत आहे, लॅपटॉपची किंमत आहे, आणि त्याच्याकडे किती आहेत, सॉरी इथून लिहू 22,975, म्हणजेच 22,975 आहेत. तर आपण काय करू, वजाबाकी करू. शून्यातून 5 जातोय का नाही, म्हणून 5 मधून इथे दिला, इथे राहील 4, इथे होईल 10, 10तून 5 गेले किती राहतात 5, 4 मधून 7 जात नाही म्हणून 4 मधून 1 इथे दिला 14 होईल, इथे राहील 3, 14 मधून 7 गेले किती राहतात 7, 3 मधून 9 जात नाही म्हणून 7 मधून इथे दिला 6 राहील, इथे होईल 13, 13 मधून 9 गेला किती राहतात 4, आणि 6 मधून 2 गेले किती राहतात, 6 मधून 2 गेले राहतात किती 4 आणि 0, म्हणजेच किती 4,475 रुपये अजून प्रथमेशला पाहिजेत. म्हणून प्रथमेशला अजून लागणारे पैसे किंवा प्रथमेशला अजून लॅपटॉप घेण्यासाठी किती रुपयांची गरज आहे, 4,475 रुपयांची गरज आहे, किंवा आणखी अजून रक्कम त्याला हवी आहे लॅपटॉप घेण्यासाठी. अशा प्रकारे हे प्रश्न सोडवायचे आहेत.
दुसरा प्रश्न काय दिलेला, एका वर्षी एका कंपनीने 44,730 स्कूटर तयार केल्या, दुसऱ्या वर्षी 43,150 स्कूटर तयार केल्या, तर कंपनीने पहिल्या वर्षी किती जास्त स्कूटर तयार केल्या? म्हणजेच पहिल्या वर्षी 44,730 आहेत आणि दुसऱ्या वर्षी 43,150 आहेत. तर आपण काय करू, वजाबाकी करू. कोणामधून? 44,730 मधून वजा करू किती? 43,150 वजा करू. म्हणजेच आपल्याला जो वजाबाकी भेटेल ती काय, पहिल्या वर्षी जास्त स्कूटर तयार केले ते भेटेल. म्हणजे शून्यामधून शून्य गेलं किती राहतं? 0. 3 मधून 5 जातोय का? नाही. इथे किती होतील? 13. म्हणजेच इथे राहील, सॉरी इथे किती राहील? 6. 13 मधून 5 गेला किती राहतात? 8. आणि 6 मधून 1 गेला किती राहतात? 5. 4 मधून 3 गेला 1 आणि 4 मधून 4 गेला 0, म्हणजेच किती? 1580. म्हणजेच पहिल्या वर्षी 1580 स्कूटर, वर्षी 1580 जास्त स्कूटर्स तयार केल्या. अशा प्रकारे आपण दुसरा प्रश्न सोडवू शकतो. तिसरा प्रश्न काय दिलाय, एका शहरात पुरुषांची संख्या 16,37,856 आहे असून स्त्रियांची संख्या 16,52,978 आहे, तर स्त्रियांची संख्या पुरुषांच्या संख्येपेक्षा किती जास्त आहे? जास्त कोणाची संख्या आहे? एका शहरात पुरुषांची संख्या दिली 16,37,000 आणि इथे किती स्त्रिया किती दिल्यात? 16,52,000, म्हणजे 16,52,000 जास्त आहेत. स्त्रियांची संख्या पुरुषांच्या संख्येपेक्षा किती जास्त आहे? तिथे जास्त मोठी संख्या कोण आहे? 16,52,978, म्हणजे ते आपल्याला वरती घ्यावे लागतील. किती? 16,52,978, कारण की मोठे आहे. त्याच्यातून वजा काय करायचे? पुरुषांची संख्या 16,37,856 इतके वजा करायचेच, म्हणजेच आपल्याला स्त्रिया किती जास्त आहेत ते मिळणार आहेत. 8 मधून 6 गेले किती राहतात? 2. 7 मधून 5 गेले किती राहतात? 2. 9 मधून 8 गेला राहतो किती? 1. 2 मधून 7 जात नाही म्हणून 5 मधून 1 इथे दिला, इथे राहील 4, इथे होईल 12. 12 मधून 7 गेले राहतील किती? 5. 4 मधून 3 गेला 1, 6 मधून 6 गेला 0 आणि 1 मधून 1 गेला 0, म्हणजेच किती?
सॉरी किती 15,122 स्त्रिया जास्त आहेत. तर स्त्रियांची संख्या काय, स्त्रियांची संख्या पुरुषांच्या संख्येपेक्षा कितीने 15,122 ने का आहे जास्त आहे असं तुम्ही लिहू शकता. चौथा प्रश्न काय दिलेला, एका संस्थेने सामाजिक उपक्रमासाठी 25 लाख रुपये जमा करण्याचे ठरविले. लोकवर्गणी व इतर मदतीतून संस्थेला 26,57,340 रुपये मिळाले. तर संस्थेला ठरवल्यापेक्षा किती रक्कम जास्त मिळाली? तर आपल्याला किती रक्कम जास्त मिळाली हे जर काढायचे असेल तर त्यांना किती हवं होते, 25 लाख हवे होते, पण जमा किती झाले 26,57,340. तर आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करू. किती आहे मोठी संख्या, 26,57,340, त्याच्यातून वजा काय करू 25 लाख. एकाखाली एक लिहितोय, सर्व सहा अंकी संख्या आहेत म्हणून मी डायरेक्टच घेतलं, नाही तर आपण काय एकक स्थानापासून लिहत आणतोय. शून्यामधून 0 गेला 0, 4मधून 0 गेला 4, 3मधून 0 गेला 3, 7मधून 0 गेला 7, 5मधून 0 गेला 5, 6मधून 5 गेला 1 आणि शून्यामधून सॉरी 2मधून 2 गेला किती राहतो 0. म्हणजेच किती जास्त भेटले 1,57,340. म्हणून संस्थेला ठरवल्यापेक्षा 1,57,340 रक्कम जास्त मिळाली. असा प्रश्न सोडवू शकतो. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे, पाचवा प्रश्न काय दिलेला आहे? 23,849 व 27,056 या संख्या घेऊन वजाबाकीचे उदाहरण तयार करा व सोडवा. वजाबाकीचे उदाहरण तयार करायचे आहे, म्हणजेच आपल्याला वजाबाकी करायचे आहे. कोणामधून संख्या घेऊन वजाबाकीचे उदाहरण, म्हणजेच मोठी कोण आहे? 27,056 लिहा 27,056 आणि त्याच्यामधून वजा काय करायचे आहेत? 23,849 वजा करायचे आहेत. उदाहरण तयार करायचे आणि सोडवायचे. 6 मधून 9 जातोय का? नाही. किती होणार? 16. 16 मधून 9 गेले किती राहतात? 7. 5 मधून 1 इथे दिला म्हणजे इथे किती राहील? 4. 4 मधून 4 गेला 0. 0 मधून 8 जात नाही म्हणून 7 मधून इथे दिला म्हणजेच किती होतील? 10. इथे किती राहतील? 6. 10 मधून 8 गेले किती राहतात? 2. 6 मधून 3 गेले 3 आणि 0 मधून 0 म्हणजेच किती राहतात? 3207. किती राहतात? वजाबाकी करा आणि सोडवा. तर केले आपण, किती राहतात? 3207 इतके राहतात. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह 12 संपलेला आहे. आणि शिकवलेलं समजत असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि तुम्हाला जर याच्या अगोदरचे व्हिडिओ बघायचे असतील तर मी प्लेलिस्ट बनवलेले आहे इयत्ता 5वीचे करून, त्याच्यात सर्व तुम्हाला उदाहरण संग्रह 1 पासून सर्व बघायला भेटतील. धन्यवाद.